सर्वप्रथम आदित्य सरांचे हार्दिक अभिनंदन. मी अकॅडमीचाच असल्यामुळे माझा प्रवास तर जनरली सर्वांना माहिती आहे, ठीक आहे. तर मी या विषयावर न बोलता आज एक योग आहे माझा, तर संघर्ष MPSCच्या प्रवासातील जेमतेम संपला असं म्हणता येईल, बरोबर नाही का? तर आता जो नेक्स्ट संघर्ष लागेल तो वेगळा लागेल. तर माझा संघर्ष संपला पण तुमचा संघर्ष सुरू आहे. तर आज हा योग आहे मला की तुमचा संघर्ष मला कसा कम करता येईल या संदर्भात मला दोन शब्द आज बोलता येईल, कारण योगायोगानं महल्ले सर समोर बसलेले आहेत आणि काळमेघ सर सुद्धा असते तर खूप बरं झालं असतं. तर एक बघा की जनरली जर कधी आपण पाहिलं तर MPSCच्या प्रवासामध्ये, मी पर्टिक्युलरली MPSC बोलतोय आता, तर MPSCच्या प्रवासामध्ये 80 ते 90% विद्यार्थी जो असतो तो एकदम सामान्य बॅकग्राऊंडमध्ये येतो, पुअर बॅकग्राऊंडमधून येतो, ठीक आहे ना. त्यातलाच एक मी, म्हणजे ज्या पद्धतीनं मी तुम्हाला आधी सांगितलेलं होतं की बा मी जेव्हा सुरुवातीला अमरावतीला आलो तर मला पहिल्या दिवशीपासूनच वेटर म्हणून जॉब करावा लागला, बरोबर. आणि मग नंतर जे काय मला टीचिंगची संधी मिळाली त्याच्यामुळं मग थोडंसं जीवनामध्ये काय होत गेला, बदल होत गेला. पण जेव्हा मी अमरावतीला आलो तर वेटर म्हणून काम केलं, सोबतच काय झालं की मला अभ्यास करण्यासाठी जे बॅचेस लावायचे होते बॅचेस लावायला सुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते. तर असा हा प्रवास करत मी पुढे पुढे गेलो. आज योगायोगानं मला हे सांगायचं आहे की पहिले अकॅडमीबद्दलच्या गोष्टी आहेत त्या संदर्भात मला बोलायचं आहे की मग जेव्हा मी हा प्रवास सुरू होता माझा, तर मी जेव्हा टीचिंगला जात होतो तेव्हा ह्या रस्त्याने मी जात होतो, तर Anant Panjabrao देशमुखचं बोर्ड मला दिसायचं. पण एक असं जे प्रसिद्ध नाव जे अमरावतीमध्ये आहे ते तेव्हा त्या पद्धतीनं नव्हतं जे आज आहे, पर्टिक्युलरली सांगत आहे. आज जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याचा मला कॉल येते की सर आम्हाला बॅच लावायची आहे, आणि तेव्हा मी त्यांच्यासोबत बोलतो की Anant Panjabrao Deshmukh Academy मध्ये यायचं आहे, तर त्यांना पत्ता सांगण्याची गरज पडत नाही. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट सध्या इथे झालेली आहे, बरोबर. हे एक गोष्ट आहे. दुसरा विषय असा आहे की सर ज्यावेळेस आम्ही अभ्यास करतो त्यावेळेस आमच्याकडे पैसा वगैरे खूप जास्त कमी राहते आणि ख्यातनाम ज्या अकॅडमी आहेत त्या ख्यातनाम अकॅडम्या जर पाहिल्या आहेत तर बिझनेसच्या स्वरूपात आज चालत आहे, तर त्याच्यामुळे खूप जास्त पैसा घेतला जाते आणि विद्यार्थ्यांकडे तेवढा पैसा नसते. जनरली मी तुम्हाला सांगत आहे की आमच्यासारखे विद्यार्थी अशा मोठ्या पदावर का जाऊ शकत नाही, ते एक मुळातलं कारण ते पण असते का चांगल्या व्यक्तींकडून मार्गदर्शन मिळत नाही, तर तिथं आम्ही जाऊ शकत नाही. पण आज जे आहे की हे संस्था आहे, या संस्थेअंतर्गत आज काय रिफॉर्म झाले आहेत हे मला माहिती आहे. मी तुम्हाला सांगत आहे की सध्या जे क्लासरूम आहे, मी बाकीच्या अकॅडमीजला भेटलेलो आहो, मी अकॅडमीत पाहिल्या आहेत, इथल्यासारखं क्लासरूम पूर्ण अमरावतीमध्ये आपल्या नाही आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे. आणि अकॅडमीच्या व्हिजनबद्दल मी सरांविषयी जेव्हा जेव्हा बोलतो तेव्हा सरांची व्हिजन हे माझ्यापेक्षा एवढे पुढे असतात की मला त्यांच्यासोबत बोलण्याची गरज पडत नाही. ते ऑलरेडी मला सांगतात की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, मला असं करायचं आहे. ह्या सर्व गोष्टी मी अनुभवल्या ऑलरेडी. आणि एक मी टीचर प्लस विद्यार्थी दोन्ही आहे, तर त्याच्यामुळं एक विद्यार्थ्याची जे गरज आहे ते मला समजते. त्या आधारावर जेव्हा मी सरांसोबत बोलतो तेव्हा सर त्यासुद्धा गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं समजतात किंवा आपल्याला विद्यार्थ्यांच्या पॉईंटनं विचार करून आपल्याला कसं चालता येईल.
तर अकॅडमीमध्ये अशा सर्व गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने होत आहे. परंतु माझी आणखी एक रिक्वेस्ट आहे की ज्या बाकीच्या अकॅडमी करू शकत नाहीत ते हे संस्था करू शकते असं मला वाटते. तर इथे सर आहेत, त्याच्यामुळं मी सरांना अशी रिक्वेस्ट करेल की येणाऱ्या पिढीला आणखी चांगल्या पद्धतीने या प्रवासात येता यावं आणि त्यांना जो आर्थिक खास करून जो अडचण होत आहे ती अडचण कमी कशी करता यावी यासाठी सरांनी खूप जास्त चांगल्या पद्धतीनं सहकार्य करावं, विद्यार्थ्यांचा विचार करावा अशी माझी विनंती आहे. सोबत त्यासाठी असं म्हणता येईल की ज्यावेळेस आम्ही स्पर्धा परीक्षा संदर्भात जेव्हा बोलतो तर सर ऑलरेडी जेवढ्याही ब्रांचेस आहेत स्पर्धा परीक्षेच्या, मग ते NDA असो की ती CAPF असो की UPSC असो की MPSC असो, ग्रुप बी असो, ग्रुप सी असो, या संदर्भात ऑलरेडी सर्वच सर्व व्हिजन सरांनी क्लिअर करून ठेवलेलं आहे का आपल्याला एका छताखाली सर्वच ब्रांचेसचे जे आहेत कॉम्पिटेटिव्ह सेंटर सुरू करायचे आहेत, हे ऑलरेडी सर बोलून चुकले आहेत. पण त्या संदर्भात आणखी एक गोष्ट मी त्यामध्ये ॲड करेल, महल्ले सर असल्यामुळे ह्या गोष्टी बोलायला मला आणखी मोकळं जाईल की हे तर साहजिकच आहे, हे सर करणारी आहेत आणि सर त्यांच्या स्वरूपात जेवढी फी कमी करता येईल तेवढी फी कमी करतात. पण त्या स्वरूपात सरांना मी सुद्धा विनंती करेल की आपल्याला बाकीच्यांच्या तुलनेत जेवढं मुलांना, कारण ऑलमोस्ट मी एक गरीब विद्यार्थी आहे सर, माझ्याकडे क्लास लावायला पैसे नव्हते, मी जेन्युअनली सांगत आहे, माझी परिस्थिती अशी होती. वेटर करून जेव्हा मी हे काम वेटरिंग करून जेव्हा मी अभ्यास करतो तेव्हा मला काय अडचण जात होते हे मला माहीत आहे. आणि हे माझा ह्या विश्वास आहे की माझ्याच पद्धतीचे जेमतेम 80% विद्यार्थी इथे बसलेले आहेत की ज्यांच्याकडे आईवडिलांची परिस्थिती नाही आहे, पैसे पुरवू शकत नाही. तर त्याच्यामुळं जर कधी होत असेल तर जेवढ्या बाकीच्यांपेक्षा जेवढ्या कमी फीजमध्ये जर कधी आपल्याला विद्यार्थ्यांना टीचिंग करता येईल तर फार बेटर. एक हे गोष्ट. दुसरी गोष्ट आणखी अशी आहे की मुलांना राहण्यासाठीचा खूप मोठा खर्च येतो, म्हणजे एवढा खर्च येतो की ते मुलं सहन नाही करू शकत की राहण्याचा आणि खाण्याचाच खर्च एवढा येतो का जेमतेम 5,000 राहण्या आणि खाण्यामध्येच जाते. मी निर्मळ सरांसोबत तसं बोलून चुकलेलं होतं आणि निर्मळ सरांचंच ते विजन होतं का बा आपलं हे याच्यामध्ये आणखी एक विजन आहे म्हणे की आपल्याकडे ओव्हरऑल अकॅडमीच्या अंतर्गत संस्थेची खूप मोठी जागा आहे, तर जागेच्या संदर्भात आपल्याला आणखी असा एक विचार करता येईल की आपल्याला निवासी बॅचेस कशा सुरू करता येईल हॉस्टेल टाईप. तर जर पॉसिबल झालं तर सर या विचारावर या गोष्टीवर सुद्धा विचार कराल, कारण याचा फायदा सुद्धा खूप जास्त मुलांना होईल. आपल्या अकॅडमीमुळं, आपल्या संस्थेमुळं जर कधी विद्यार्थ्यांचा खूप जास्त फायदा होत असेल तर हे मला चांगलं वाटेल या गोष्टीमुळे, कारण मला असं वाटतंय का बा मी ह्या संघर्षातून निघालो परंतु माझे भाऊ बहीण अजूनही त्या संघर्षात आहेत आणि जर त्यांना अशा पद्धतीनं जर कधी कोऑपरेट करता आलं आपल्याला तर नक्कीच त्यांच्या जीवनातला संघर्ष कमी होईल आणि त्यांना जे आहे खूप चांगल्या पद्धतीनं पुढे जाता येईल. या संदर्भात मी सर आणखी एक उदाहरण देऊ इच्छितो तुम्हाला की रयत शिक्षण संस्था त्या अंतर्गत एक रयत प्रबोधिनी म्हणून कार्य करते.
मी जेव्हा PSIला होतो, PSIचे जेव्हा मी दोन्ही ग्राउंड मारले तेव्हा दोन्ही ग्राउंडच्या वेळेस रयत प्रबोधिनी हे रयत शिक्षण संस्थेअंतर्गत मुलांना पूर्ण जे आहे म्हणजे निशुल्क राहणं आणि निशुल्क खाणं प्रोव्हाइड करते, ज्या दरम्यान ग्राउंड सुरू राहते. म्हणजे मला हे का वाटते आहे, कारण मी त्या बॅकग्राऊंडमधून येतो आणि अशा अडचणी जनरली ज्या बॅकग्राऊंडमध्ये येतात त्या मुलांना येतात. आज जे हे मुलं इथं बसलेले आहेत यांनासुद्धा अशाच अडचणी येणार आहेत. तर त्याच्यामुळं जर कधी आपल्याला असं काही जरी करता येत असेल की शिवाजी शिक्षण संस्थेअंतर्गत असे कोणते तरी मॉडेल आपल्याला अप्लाय करता येत असतील की ज्यामुळं आपल्याला विद्यार्थ्यांसाठी असं काही करून त्या विद्यार्थ्यांचं जे हे आहे म्हणजे संघर्ष आहे किंवा त्यांच्या जीवनात जे संकट येतात ते जर कधी आपल्याला कमी करता येत असतील तर यासाठी मी तुम्हाला नक्की विनंती करेल. राहिला त्यांचा मेंटली प्रॉब्लेम, तो तर त्यांचा वैयक्तिक आहे. त्यांच्या जीवनात जेवढे जेवढे चांगले अनुभव येतील तेवढे तेवढे ते जे आहे त्यांचा ॲटिट्यूड बदलत राहील, त्यांचा दृष्टिकोन बदलत राहील आणि त्यांचा संघर्ष करण्याच्या वृत्तीमध्ये फरक पडेल. पण बेसिक का होते की ज्यावेळेस एक अत्यंत कमी बॅकग्राऊंड असलेला, ज्यांचे आईवडीलसुद्धा कष्ट करतात, रोज कामाला जातात आणि पैसे प्रोव्हाइड करू शकत नाहीत, अशा मुलाला मुळात पहिल्या दिवसपासून त्यांचा पहिला संघर्ष हाच असतो का इथे राहायचं कसं आणि टिकायचं कसं. अभ्यास करणे हा नंतरचा संघर्ष त्यांच्या जीवनातला असतो. तर त्याच्यामुळं ज्या बाकीच्या अकॅडमी आहेत त्या अशा सुविधा प्रोव्हाइड करू शकत नाही. संस्थेअंतर्गत ह्या सुविधा खूप चांगल्या पद्धतीनं प्रोव्हाइड करता येतात, याची प्रचिती मी गेल्या काही महिन्यामध्ये घेतलेली आहे आणि सर त्याबद्दल खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत. तुमचं नावसुद्धा सर खूप घेतात, त्याच्याबद्दल काही हरकत नाही. पण आणि संस्थेअंतर्गत ह्या गोष्टी सहज होऊ शकतात. बाकीचे ज्या, कारण या ज्या 5-6 महिन्या मी बघितलं की एवढं रॅपिडली हे रिफॉर्म आहे की जे मी म्हणजे अनुभवू नाही शकत की पटापट जे काही क्लासरूम माझ्यासमोर एवढा मोठा चेंज झाला, लायब्ररी माझ्यासमोर एवढी मोठी चेंज होत आहे, की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या विद्यार्थी हितासाठीच आहेत. खूप चांगली गोष्ट आहे आणि ऑलरेडी यांची फी कमीच आहे, त्याच्याबद्दलही मी म्हणत नाही आहे, कारण लायब्ररीची फी ऑलरेडी खूप जास्त कमी आहे बाकीच्यांच्या तुलनेत जर कधी पाहिलं तर. पण असंच माझी एक विनंती आहे तुम्हाला की हा जो आपला जो हेतू आहे, उद्देश आहे, हा असाच कायम राहावा आणि पूर्णपणे विद्यार्थी सेंटर्ड विचार करून हा पुढे चालावा. जेवढं मुलांना कमी शुल्कामध्ये आणि त्यांचे कमी कष्ट करता येतील आपल्याला, तर असं जर कधी करता आलं तर मला खूप चांगला आनंद होईल. कारण मी या प्रवासातून निघालो, पण माझे भाऊबंद जो आहेत ते सुद्धा या प्रवासातून सहज निघून जातील. ठीक आहे सर, थांबतो. Thank you.